भारतातील सर्वात मोठी इलेक्ट्रिक वाहन कंपनी असलेल्या ओला इलेक्ट्रिकनं पुण्यात त्यांच्या Roadster X पोर्टफोलिओमधील मोटरसायकलची डिलिव्हरी सुरू केल्याची घोषणा केली आहे. ओला इलेक्ट्रिक कंपनीनं राइड the future मोहिमेअंतर्गत पहिल्या ५,००० ग्राहकांसाठी १०,०००च्या ऑफरची घोषणा केली आहे. यामध्ये ग्राहकांना एक्स्टेंडेड वॉरंटी, MoveOS+ आणि इसेन्शियल केअर मोफत मिळणार आहे. Roadster X सिरीजमध्ये मिड ड्राईव्ह मोटर आहे, जी कार्यक्षमता आणि सुरक्षितता वाढवते. Roadster सिरीजच्या पॉवर ट्रेनमध्ये चेन ड्राईव्ह आणि कार्यक्षम टॉर्क हस्तांतरणासाठी एकात्मिक म्हणजे MCU micro controller unit देखील आहे, ज्यामुळं उत्कृष्ट एक्सेलरेशन आणि सुधारित रेंज मिळते. Roadster X सिरीजमधील मोटरसायकल्समध्ये फ्लॅट केबलचा वापर करण्यात आला आहे, जी उद्योगातील पहिली नाविन्यतापूर्ण आहे. या केबल्समुळे पॅकेजिंगची कार्यक्षमता सुधारते, वजन कमी होतं आणि थर्मल कार्यक्षमता वाढते, ज्यामुळं एकूण टिकाऊपणा आणि विश्वसनीयता वाढते. काय काय वैशिष्ट्य आहे या गाडीचे?
ओके, सो ओलाची ही पहिली बाईक आहे जी आता लॉन्च झालेली आहे. ह्याच्यामध्ये टोटल चार व्हेरियंट येणार आहेत, परंतु आता सध्या एक्स प्लस जे आहे, जो मॉडेल आहे, तो लॉन्च झालेला आहे. ह्याची जी ऑन रोड रेंज आहे, IDC range आहे, ती 500+ आहे इन 9 किलोवॅट आवर्समध्ये. टॉप स्पीड 125 आहे आणि ही पाच कलरमध्ये अवेलेबल आहे. तर आता ही तुम्ही गाडी कोणत्याही शोरूममध्ये, ओलाच्या शोरूममध्ये येऊ शकता आणि ते इमिजिएट बाय करू शकता. Within maximum 3 to 5 days you will get the delivery out of it.
Sir, safety features विषयी थोडं बोलूयात आपण. काय काय सेफ्टी फीचर्स आहे? कारण ओलाविषयी याही आधी बरेच कंप्लेंट होत्या. ह्या बाईकमध्ये काय काय आपण प्रिकॉशन्स घेतलेत?
Okay, so from a safety feature point of view, charging time जो आहे तो 6 तास आहे 0 to 100चा. पूर्ण जी टेक्नॉलॉजी आहे ती पेटंटेड टेक्नॉलॉजी आहे. प्लस जी बॅटरी पॉवर आहे ती प्रत्येक मॉडेलमध्ये वेगवेगळी आहे, परंतु it is completely patented technology, so we are very much confident about the overall product right now. Okay, X Plus जो मॉडेल आहे त्याची ऑन रोड आहे 146. त्याच्यामध्ये तुम्हाला extended warranty, Ola Care Plus plus MoveOS+ हे तिन्ही feature worth 15,000 to 20,000 rupees ते फ्री आहेत फॉर the customers जे इमिजिएट येऊन बुकिंग करणार आहेत for next 10 to 15 days. ह्याची जी ऑन रोड रेंज आहे एक्स प्लसची ती आहे 250 IDC range आहे. Yeah, that's all about.
Yes, thank you.